नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि सकाळी 7च्या या बुलेटिनमध्ये सुरुवातीला अतिशय महत्त्वाची बातमी. 6 जानेवारी हा कालचा दिवस अमेरिकेच्या इतिहासामध्ये काळा दिवस म्हणून नोंदला जाणार आहे. अमेरिकेच्या संसद भवनामध्ये ट्रम्प समर्थकांनी अक्षरशः धुडगूस घातला. लोकशाहीच्या या मंदिरात कित्येक तास दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. सशस्त्र पोलीस, दंगल नियंत्रक पथकं आणि विशेष गार्ड्सना पाचारण करण्यात आलं होतं. ही वेळ यायचं कारण म्हणजे बुधवारी अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डीसी मध्ये ट्रम्प यांची रॅली होती आणि त्यासाठी हजारो ट्रम्प समर्थक जमले होते. रॅली संपल्यावर यातील शेकडो समर्थक अमेरिकेची संसद अर्थात कॅपिटल हिलकडे वळले आणि त्यांना थांबवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, पण त्यांची संख्या खूप जास्त होती. काहींकडे पिस्तुलं देखील होती आणि अखेर कॅपिटल हिलमध्ये शिरण्यात ते यशस्वी झाले. काही मिनिटं तर हे माथे फिरू आंदोलक जे होते ते सिनेटमध्ये सुद्धा घुसले. अमेरिकन लोकशाहीची सर्वोच्च संस्था हे समर्थक हायजॅक करतात की काय असं चित्र निर्माण झालं होतं. पोलिसांच्या गोळीबारामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. अमेरिकेत याआधी असं कधीही घडलं नाही. डेमोक्रेटिक आणि रिपब्लिकन या दोन्ही पक्षांमधून विस्तव काही जात नाही हे खरंय, पण संसद भवनामध्ये दंगल अशा प्रकारची याआधी कधीही झाली नव्हती. निवडणुकीचा निकाल लागल्यापासून मी पराभव स्वीकारणार नाही या भूमिकेवरती ट्रम्प ठाम आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणजे अमेरिकेवरती ही नामुष्की आली आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. अमेय चुमणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमेय, याआधी कधीही कोणी अमेरिकेत किंवा संपूर्ण जगातही पाहिलं नसेल असा प्रकार या संसद भवनामध्ये अमेरिकेच्या घडलेला आहे. अतिशय निंदनीय प्रकार, काय सविस्तर माहिती?
हो श्वेता, गेल्या अनेक दशकापासून जगाला लोकशाहीचे धडे देत आलेल्या अमेरिकेच्या राजधानीत हे चित्र पाहायला लागावं ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नसेल. गेल्या अनेक महिन्यापासून आपण पाहतोय की जेव्हापासून नोव्हेंबर महिन्यात निवडणुकीचा निकाल लागलाय तेव्हापासून ट्रम्प यांचं एकच तुणतुणं सुरू आहे की हा पराभव नाही, मी जिंकलेलोच आहे, निवडणुकीत काहीतरी फेरफार झालाय, मतदानात फेरफार झालाय, काउंटिंगमध्ये फेरफार झालाय आणि मी जिंकलेलोच आहे आणि यांचं जो बायडन यांचा विजय जो आहे तो एक फ्रॉड आहे. ही त्यांची भूमिका आहे. ही त्यांची भूमिका आहे, ही एक गोष्ट झाली. पण काल वॉशिंग्टनमध्ये एक रॅली होती आणि त्यात ट्रम्प यांनी चिथावणीखोर भाषण केलं. त्याच्यानंतर त्यांचे ट्विट्स तर सुरूच असतात, त्याच्यातही चिथावणीखोर भाषा होती. आणि शेवटी जे आत्ता अमेरिकेच्या 200 वर्षाच्या लोकशाहीच्या इतिहासात जे घडलं नाही ते घडलं की हे आंदोलक कॅपिटल हिलवर नुसते गेलेच नाही, तिकडे त्यांनी बाहेर आंदोलन केलं नाही. फक्त आंदोलन केलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण तिकडचे जे हाय सिक्युरिटी गेट्स असतात त्याच्यावर त्यांचे सशस्त्र पोलीस असतात, त्यांनाही झुगारून हे शेकडो लोक आत घुसले आणि आतमध्ये तिकडची संसद, जी आपल्याकडे लोकसभा आणि राज्यसभा असते तसं तिकडे सिनेट आणि काँग्रेस असे दोन सदनं असतात, त्यांचं कामकाज सुरू होतं. त्यांचे खासदार ज्यांना सेनेटर आणि काँग्रेसमॅन असं म्हटलं जातं तिकडे, त्यांचं कामकाज सुरू होतं, सेशन सुरू होतं. तिथलेही यांनी घुसखोरी करायचा प्रयत्न केला आणि तिकडे जे लाकडाचे आणि काचेचे दरवाजे होते त्याच्यावर हे हातोडी आणि दंडुक्यांनी यांनी अनेक हल्ले केले आणि आत शिरायचा प्रयत्न केला आणि एका अर्थाने ते जे त्यांची संसद भवन आहे त्याच्यावर ताबा घेण्याचा, हायजॅक करण्याचा प्रयत्न केला. आता पोलिसांसमोर मोठा पेच निर्माण हा झाला होता की जर का हे दहशतवादी असते तर त्यांना क्षणाचाही विलंब न करता त्यांनी गोळीबार करून त्यांना ठार केलं असतं.
बिलकुल.
पण हे अमेरिकन नागरिक होते, अमेरिकन नागरिकत्व असलेली ही लोकं होती, अमेरिकेत जन्म झालेली ही लोकं, त्यांच्यावर गोळीबार कसा करायचा? कारण एक दोन जणांवर गोळीबार केला आणि तिकडे अजून मोठी दंगल उसळली तर काय? त्याच्यामुळे पोलिसांसमोर केवळ ह्या आंदोलनकर्त्यांना हाताने किंवा बॅरिकेड्सनी रोखण्या वाचून काही पर्याय नव्हता. आणि अख्ख्या जगाने हे बघितलेलं आहे. पूर्ण जगात आज गेले, जर का आपण ट्विटर चेक केलं, सोशल मीडिया चेक केला, तर गेल्या अनेक तासापासून अमेरिकेची छिथू तिथे सुरू आहे की भारत, पाकिस्तान, इराक, इराण या सगळ्यांना लोकशाहीचे पाठ पढवणाऱ्या अमेरिकेत हे चित्र दिसावं याहून मोठा विरोधाभास नसावा.
बरोबर. आणि अमेय, या लोकांची एवढी मोठी संख्या आहे की त्यांच्या पुढे पोलिसांचं बळ सुद्धा खूप कमी पडलंय. त्यामुळे पोलीस अक्षरशः अपयशी झालेत त्यांना अडवण्यापासून किंवा आत शिरण्यापासून अडवण्यात.
हो, नक्कीच. कारण अमेरिका कसं आहे, हे गेल्या 200 वर्षापासून कायदा मानणारा देश आहे आणि तिथे अशी कोणती परिस्थिती उद्भवेल ह्याची कल्पनाही पोलिसांना नसेल. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डोनाल्ड ट्रम्प ही जे काही एक व्यक्ती नसून जी प्रवृत्ती अमेरिकेमध्ये गेल्या 4 वर्षापासून जी धुडगूस घालते त्याचा परिपाक किंवा त्याचा ही पराकाष्ठा म्हणायला हवी की गेल्या काही तासापासून तिकडे हायजॅकसारखी स्थिती निर्माण झालेली आहे आणि तिकडे आता त्यांनी त्यांचे सिक्युरिटी गार्ड बोलवले, सशस्त्र पोलीस बोलवले, त्यांच्यावर त्यांनी अश्रुधुराचा किंवा आपल्या काळ्या मिरीच्या पावडरचा मारा केला, पण कसलाही परिणाम या लोकांवर झाला नाही. शेकडो लोकं होती आतमध्ये, धुडगूस घालत होती आतमध्ये. जर हे आत्ता आपण जे स्क्रीनवर बघतोय ते अमेरिकन संसद भवनातल्या आतमधलं फुटेज आहे आणि हे कोणत्याही एका पश्चिम आशियाच्या अरब देशातलं फुटेज वाटावं अशी ही परिस्थिती आहे. कोणाचा कोणात पायपोच नाही, काय चाललंय कोणाला कळत नाही, प्रचंड गोंधळ सुरू आहे. जो बायडन यांनीही आवाहन केलेलं आहे ट्रम्पना की तुम्ही अजून गेले म्हणजे अजून पुढचे 10 दिवस तरी तुम्ही अमेरिकेचे नेते असणार आहात, अध्यक्ष असणार आहात, तुमची जबाबदारी ओळखा आणि ह्या लोकांना रोखा, कारण हे सगळेच्या सगळे ट्रम्प समर्थक आहेत, यांची दुसरी कोणतीही मागणी नाही किंवा अमेरिकन समाजाबद्दल किंवा काय त्यांची कसलीही मागणी नाही. त्यांची एकच मागणी आहे की निवडणुकीचा निकाल काहीही लागलेला असला तरी ट्रम्प यांना विजयी घोषित करा आणि पुढचे 4 वर्ष आम्हाला ट्रम्पच अध्यक्ष हवे. आणि ही मागणी पूर्णपणे रास्ता नाहीच आहे, कारण तिकडे रीतसर निवडणुका पार पडल्या आहेत हजारो कोटी रुपये खर्च करून आणि त्याच्यामध्ये जो कारण तिकडे 9 दिवस, 8 दिवसांवर, 9 दिवसांवर शपथविधी आलेला आहे अमेरिकेच्या अध्यक्षाचा आणि कॅपिटल हिलमधली परिस्थिती काय, म्हणजे हे कोणत्या तरी सुदान, झांबिया किंवा लिबिया देशातलं फुटेज वाटावं इतकी नामुष्की ह्या देशावर आलेली आहे.
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते अमेय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि तशीच परिस्थिती सध्या अमेरिकेमध्ये दिसते, दंगल सदृश परिस्थिती अमेरिकेच्या संसद भवनामध्ये, म्हणजे अतिशय निंदनीय अशी बाब, कारण लोकशाहीचे धडे देणारे हा देश आणि त्यांच्याच संसद भवनामध्ये हे असं चित्र पाहायला मिळणं म्हणजे खूपच गेल्या अनेक दशकामध्ये कुणी कधी जगाच्या पाठीवर पाहिलं नसेल.
Of bangs, and we've seen a lot of smoke. And Brendan, if you can zoom in, you'll see.
मात्र ही दृश्य तुम्हाला वाटेल की कोणत्या इतर देशातली आहेत, मात्र नाही, ही अमेरिकेतली आहेत, वॉशिंग्टन DC मधली आहेत आणि लोकशाहीच्या मंदिरामध्ये अक्षरशः हे सगळे हजारोंच्या संख्येनं डोनाल्ड ट्रम्प समर्थक घुसले आणि ते सशस्त्र होते आणि त्यांनी आतमध्ये घुसून अतिशय मोठा गोंधळ घातलेला आहे. पोलिसांना सुद्धा त्यांना पांगवणं कठीण झालं आणि हा सगळा गोंधळ अमेरिकेतल्या संसदेतला. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी राज्यातून. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे नेते शरद पवार यांची बैठक पार पडली. वर्षा या निवासस्थानी ही बैठक झाली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, शरद पवार, एकनाथ शिंदे, सुभाष देसाई, गृहमंत्री अनिल देशमुख या बैठकीला उपस्थित होते. महापालिका निवडणूक आणि सध्याच्या राजकीय परिस्थिती तसंच शरद पवार आणि मुख्यमंत्री ठाकरे यांच्यामध्ये बैठक झाली. त्यामध्ये पोलीस महासंचालक नियुक्तीवरून चर्चा झाल्याचं देखील समजतंय. महानगरपालिका निवडणुकासंदर्भात सुद्धा चर्चा झाली का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. मात्र आघाडीत तणाव कमी करण्याचा प्रयत्न सध्या केला जातोय. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये बैठक झाली वर्षा या निवासस्थानी. आता पोलीस महासंचालक नियुक्ती संदर्भातली चर्चा झाल्याचं देखील कळतंय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, काल किती वाजण्याच्या दरम्यान ही बैठक झाली, कोण कोण उपस्थित होतं आणि मुद्दे काय होते?
श्वेता, काल शरद पवारांची वेगवेगळ्या मंत्र्यांसोबत काल दिवसभर चर्चा या ठिकाणी होती. कारण सकाळी जर आपण पाहिलं तर राज्यातल्या तरुणांना रोजगार निर्मिती कशी करता येईल या संदर्भात त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुभाष देसाई यांची भेट घेतली. त्यानंतर दुपारी वेगवेगळ्या सिंचन प्रकल्पाच्या संदर्भात देखील बैठक झाली आणि संध्याकाळी जी बैठक आहे ती महत्वाची म्हणजे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, त्याचबरोबर एकनाथ शिंदे, अजित पवार आणि यांच्यासोबत ती बैठक झाली. या बैठकीमध्ये गृहमंत्री अनिल देशमुख हे देखील होते. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कोण याच्या संदर्भात ही बैठक होती आणि त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो या ठिकाणी अपेक्षित उद्या किंवा परवा येण्याची शक्यता, कारण सुबोध जयस्वाल गेल्यानंतर त्या जागी जवळपास 4 नावांची चर्चा जी आहे ती होते आहे. त्यापैकी कोणाला या ठिकाणी नियुक्ती द्यावी, कारण सुबोध जयस्वाल यांची देखील केंद्रामध्ये ज्या पद्धतीने त्यांना पद मिळालेलं आहे त्यामुळे ते त्या ठिकाणी जाण्यास नाखुश असल्याचं देखील बोललं जातं आहे. त्यामुळे पुन्हा ते येतील का ही देखील एक मोठी चर्चा आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसकडून त्यांना कितपत पाठिंबा मिळेल हा देखील महत्त्वाचा विषय आहे. तो देखील काल या ठिकाणी चर्चेला गेल्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर सर्वात महत्त्वाचा आणखी एक गोष्ट म्हणजे राज्यातल्या 5 महानगरपालिकांच्या निवडणुका आता जाहीर होण्याच्या तयारीत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुढची रणनीती काय आहे त्या संदर्भात देखील ही बैठक होती.
जी बिलकुल. आणि महाविकास आघाडीमध्ये जो काही तणाव सध्या आपल्याला दिसतोय तो सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न आणि त्या दृष्टीने सुद्धा चर्चा झाली असावी.
नक्कीच, कारण 2-3 मुद्दे या ठिकाणी आहेत. सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे तो औरंगाबादच्या संदर्भातला या ठिकाणी समोर येतोय.
हो.
पण त्या ठिकाणी राष्ट्रवादीची भूमिका जी आहे ती राष्ट्रवादीने भूमिका अजूनही पूर्णपणे स्पष्ट केलेली नाही आहे. त्याचबरोबर काही महामंडळांच्या नियुक्त्या ज्या आहेत गेल्या 1 वर्ष झाले अजून सरकार आल्यानंतर देखील महामंडळाच्या नियुक्त्या होत नाहीयेत. त्यामुळे अनेकांची मागणी आहे, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची मागणी आहे की महामंडळाच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर या ठिकाणी झाल्या पाहिजे, कारण अनेकांना पदं मिळणं या ठिकाणी सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे महामंडळाच्या नियुक्त्या झाल्या तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींवर देखील त्याचा मोठा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुका व्हाव्यात, या नियुक्त्या व्हाव्यात यासाठी देखील ही बैठक असल्याचं बोललं जातं.
जी प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आता औरंगाबादच्या नामांतरणामुळे राज्यामध्ये चांगलाच वाद निर्माण झालाय, त्यामुळे शिवसेनेची चांगलीच कोंडी होतीये. याचवेळी सीएमओ कडून करण्यात आलेल्या एका ट्विटमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या गेल्या आहेत. सीएमओच्या ट्विटमध्ये संभाजीनगर असा उल्लेख करण्यात आलाय. सीएमओच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून हे ट्विट करण्यात आलंय. या ट्विटमध्ये काँग्रेस नेत्यांचा फोटो वापरण्यात आलेला आहे. कोणताही अधिकृत बदल नसतानाही सीएमओच्या ट्विटमध्ये संभाजीनगर आणि कंसात औरंगाबाद असा उल्लेख करण्यात आलाय आणि या ट्विटमुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत.
तर सीएमओच्या या ट्विटनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी सलग 3 ट्विट्स केली आहेत आणि आपली नाराजी व्यक्त केली. यावेळी माहिती जनसंपर्क महासंचालनालयानं शहरांचे परस्पर नामांतरण करू नये असं ठणकावून सांगितलं. पाहूयात थोरात यांनी नेमकं काय ट्विट केलंय. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयानं शहरांचं परस्पर नामांतरण करू नये. त्याचबरोबर सरकारी कामकाज हा कायदेशीर दस्तऐवज असतो, याचं भान बाळगा. नामांतरण हा महाविकास आघाडीच्या किमान समान कार्यक्रमाचा भाग नाही असं देखील काँग्रेसनं आता म्हटलंय. आणि भारतीय राज्यघटनेची मूलतत्व हा किमान समान कार्यक्रमाचा गाभा आहे. आम्ही पुन्हा ठणकावून सांगतो, सामाजिक सलोखा टिकून राहावा आणि कोणत्याही शहराच्या नामांतरणाला आमचा ठाम विरोध आहे. यावरती विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
या सरकारमध्ये नियम कायदे काहीही पाळले जात नाही, जे मनात येईल ते केलं जातं. खरं तर तुम्हाला संधी आहे, इल्लिगली कशाला त्या ठिकाणी लिहिता? ओ राजरोसपणे नामकरण करून संभाजीनगर नाव लिहा आणि अमित देशमुख किंवा काँग्रेससहित सगळ्यांना संभाजीनगर लिहायला लावा, तर खऱ्या अर्थानं तुम्ही काही केल्याचा अर्थ त्याला होईल, नाहीतर केवळ आम्ही आमच्या याच्यावर लिहिलं आहे याला कुठलाही अर्थ नाही.
तर अरविंद सावंत आणि अतुल लोंढेंनी यावरती काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
राज्य शासनानं त्याला मान्यता द्यायची होती पण ती झाली नाही आणि म्हणून आता आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यामुळे तो अधिक जोरात जोमाने आलं की आता हे व्हायला हवं. दुर्दैवानं कोरोना काळामुळे ते राहिलं होतं, ते आता होईल. प्रश्न असा आहे की जे कोणी विरोध करतात त्यांना माझा पहिला प्रश्न असा आहे की मग आपण दिल्लीतलं औरंगजेब रोडला नाव बदललं, तिथे आपण अब्दुल कलामांचं नाव दिलं. आणि दुसरा प्रश्न, औरंगजेब हा या देशाचा आदर्श राज्यकर्ता होऊ शकत नाही, किंबहुना त्याचं नाव जिथे असेल तिथे प्रत्येक ठिकाणी मिटवलं पाहिजे.
ज्या भाजपाने हा मुद्दा महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी पेटवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे त्यांना हा प्रश्न विचारावा की ते त्यांच्या विचाराचे गोळवलकर गुरुजी यांनी त्यांच्या बंच ऑफ थॉट म्हणजे विचारधन या पुस्तकात जी बदनामी आणि जे अपशब्द संभाजी महाराजांबद्दल वापरले आहेत त्यांना त्यांचा निषेध करायला लावणार आहे की नाही ह्याचं उत्तर द्यावं.
संभाजीनगर नामकरणाचा मुद्दा असेल तर मागच्या 32 वर्षांना शिवसेना याविषयी लढा देते. 45 आंदोलनं झाली.
ज्यावेळेस 95ला सरकारने नामकरण केलं होतं, नंतर पुन्हा हे नामकरण रद्द झालं. मागच्या 5 वर्षात युतीचं सरकार होतं, त्यावेळेसही नामकरण झालं नाही आणि आजही शिवसेना हे नामकरण झालं पाहिजे या मुद्द्यासाठी आग्रही जरी असली आहेच, पण एकीकडे विमानतळाच्या नामकरणासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आजच केंद्राला पत्र लिहिलं. 1 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या विधिमंडळाने प्रस्ताव करून केंद्राकडे पाठवला, परंतु ह्या संभाजीनगरच्या विमानतळाचं नाव संभाजीराजे भोसले केलं पाहिजे याच्यासाठी भारतीय जनता पार्टीला आजही जाग येत नाही. हे शहर सुपरतेकडे आम्ही नेणार आणि म्हणून कोणी घेरणार तर त्याला आम्ही पाणी पाजणार, हेही तितकंच खरं आहे.
आता बांधकाम क्षेत्रातून अतिशय महत्त्वाची बातमी. बांधकाम व्यावसायिकांना दिलासा देणारा मोठा निर्णय ठाकरे सरकारनं घेतलाय. बांधकाम व्यावसायिकांना प्रीमियममध्ये 50% सवलत देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. तर त्याचवेळी स्टॅम्प ड्युटी आता बिल्डरला भरावी लागणार आहे. त्यामुळे ग्राहकांनाही मोठा दिलासा मिळेल असा सरकारचा दावा आहे. मात्र हा निर्णय केवळ बिल्डरांना फायदा मिळवून देण्यासाठी अजून सामान्यांच्या खिशातूनच स्टॅम्प ड्युटी ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केली जाणार असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्यामुळे हा नवा निर्णय कितपत ग्राहकांच्या हिताचा ठरणार आहे हा खरा प्रश्नच आहे. तर हा निर्णय बिल्डर्सच्या हिताचा असून राज्य सरकारनं यात सर्वसामान्य ग्राहकांकरता काहीच केलं नसल्याची टीका विधानसभेचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी केली.
बिल्डरला मिळणारा जो फायदा आहे आणि स्टॅम्प ड्युटी यात खूप मोठा डिफरन्स आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला एक मागणी केली होती की जर सरकारला अशा प्रकारे प्रीमियम कमी करायचे असतील तर सरकारने ते पास ऑन होतील याकरता रेराला मध्ये टाकलं पाहिजे आणि रेराच्या माध्यमातून हे इन्शुअर केलं पाहिजे की कमी झालेले प्रीमियम हे थेट ग्राहकाला पास ऑन होतील. पण तसं सरकारने न केल्यामुळे या निर्णयाचा फायदा हा विकासकांना निश्चित होईल, अतिशय मोठ्या प्रमाणात होईल, काही लोकांना तर विंडफॉल गेन्स होतील, परंतु तो ग्राहकाला पास ऑन होईल अशा पद्धतीचं कुठलंही याच्यामध्ये करण्यात आलेलं नाही. आणि या संदर्भात अनेक प्रकारच्या चर्चा देखील आम्हाला ऐकायला मिळत आहेत. मी त्या संदर्भात आत्ता बोलणार नाही.
पुढची बातमी, राज्यामध्ये मेगा पोलीस भरतीला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाल्याची माहिती गृहमंत्र्यांनी दिली. तर दुसरीकडे एमपीएससी पाठोपाठ आता पोलीस भरतीमधूनही एसईबीसी आरक्षण रद्द करण्यात आलंय. आता 2019च्या पोलीस भरतीसाठी एसईबीसी कोट्यातून अर्ज केलेल्या उमेदवारांना खुल्या प्रवर्गामध्ये ग्राह्य धरलं जाणार आहे. 2019ला हा पोलीस भरती संदर्भात शासनाचा नवा आदेश आला होता. दरम्यान सप्टेंबरमध्ये गृहमंत्री अनिल देशमुखांनी मेगा भरतीची घोषणा केली होती. मात्र त्यानंतर मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यामुळे ही प्रक्रिया रखडली. आता ही प्रक्रिया सुरू होणार आहे.
महाराष्ट्र सरकारने परत एकदा मराठा समाजावरती अन्याय केलेला आहे. पोलीस भरतीची जी प्रक्रिया होणार होती त्या प्रक्रियेमध्ये SEBC प्रवर्गातनं जे विद्यार्थी सहभागी होणार होते, उमेदवार सहभागी होणार होते, त्यांना सरळ सरळ आज त्यांनी ओपनमधनं फॉर्म भरावेत अशा पद्धतीचा GR, अशा पद्धतीचं एक नोटिफिकेशन आज काढलेलं आहे. या नोटिफिकेशनच्या माध्यमातून सरळ सरळ मराठा समाजावरती अन्याय केल्याचं जाणून बुजून दिसून येत आहे. या सर्व प्रक्रियेमधनं यापूर्वी MPSCची परीक्षा असेल, त्याचबरोबर इतर सर्व प्रक्रियेमधनं महावितरण असेल, या सगळ्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाबतीमध्ये दाखवणं एक, करणं एक, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. साधारणतः मूळ निकाल मराठा आरक्षण याचिकेचा लागण्यासाठी येणाऱ्या 25 तारखेला सुरुवात होणार आहे. परंतु 15 दिवसांमध्ये एवढं काय सरकारवरती कुठल्या समाजाचं, कुठल्या नेत्यांचं बर्डन आहे समजत नाही.
आणखी काही महत्त्वाच्या बातम्या पाहूयात एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर तुमचं स्वागत. पुढची बातमी, ब्रिटनमध्ये 9 महिन्यांच्या कालावधीनंतर एका दिवसात 1000हून अधिक जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. ब्रिटनमध्ये सध्या 30,000 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोरोनामुळे एकूण मृत्यूंचा आकडा तिथे 77,000च्या पार गेलाय. मार्च महिन्यापासून आतापर्यंत ब्रिटनमध्ये एकूण रुग्णसंख्या 28,36,000च्या वर गेली आहे आणि तिथे सध्या लॉकडाऊन सुरू आहे. पण लॉकडाऊन लावण्यास ब्रिटननं फार उशीर केल्याचं आता सिद्ध होत आहे. तर कोरोनाच्या महामारीनं आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलाय आणि आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित होऊन कोरोना विरोधात लढा देऊ शकेल. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा झाल्यानंतर आता आपल्या सगळ्यांचंच योगदान फार महत्त्वाचं आहे. या माध्यमातून या विषाणूला मात देण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे आणि या मोहिमेमध्ये नेटवर्क 18 सुद्धा आपल्या सोबत असणार आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाही तोपर्यंत कुणीही सुरक्षित नाही. याच उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेअंतर्गत हे निश्चित करायचंय की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.